देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील भूमिगत गटारांसाठी उत्खनन केलेले रस्ते तत्काळ दुरुस्त करा, अन्यथा नगरपरिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण, माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांचा इशारा. देवळाली प्रवरा नगरपरिषद मार्फत देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरात भूमिगत गटाराचे काम केले असून त्यासाठी रस्ते खोदलेले आहे. रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवून रस्ते तात्काळ दुरुस्त करा, अन्यथा सहा जून रोजी देवळाली प्रवरा नगरपरिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी दिला आहे. देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील भूमिगत गटारांचे उत्खनन केलेल्या रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी या मागणीसाठी माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की, देवळाली प्रवरा नगरपरिषदेने भूमिगत गटार करण्यासाठी काढलेल्या निविदेत अंतर्गत देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरातील भूमिगत गटारांचे काम ठेकेदारामार्फत करण्यात आले आहे. ठेकेदाराने काम करताना निवेदनातील अटी व शर्ती पालन केले की नाही याची खात्रीही नगरपरिषद प्रशासनाने न करता अर्धवट केलेल्या कामाचे बिल पूर्णपणे अदा करण्यात आले आहे. देवळाली प्रवरा नगरपरिषद प्रशासनाला वारंवार लेखी व तोंडी सूचना करूनही प्रशासनाकडून अद्यापर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. निवेदनात ज्या रस्त्याने उत्खनन केले जातील ते पूर्ववत करण्याची अट नमूद असताना तिचे पालन संबंधित ठेकेदारांनी केलेले नाही. रस्त्यावरील खड्डे बुजले नसल्याने नागरिकांची रस्त्यावरून ये जा करताना तारांबळ होताना दिसून येत आहे. तरी देवळाली प्रवरा नगरपरिषद प्रशासनाने त्वरित संबंधित ठेकेदाराकडून आठ दिवसाच्या आत रस्ते पूर्णवत करावे, अन्यथा सहा जून रोजी नगरपरिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी दिला आहे. जालिंदर अल्लाडसह नानासाहेब उंडे, अहिल्यानगर.
नगर परिषदने मागील काही दिवसापूर्वी अ, भूमिगत गटारींचं अ, भूमिगत गटारींची कामं काढली होती. भूमिगत गटारीची कामं काढल्या अ, बऱ्यापैकी झालेली आहेत आणि काही बाकी आहेत. तर त्या भूमिगत गटरीसाठी काही ठिकाणी खोदकाम केलं होतं. त्याच्यात असं अ, टेंडरमध्ये असं नमूद केलं होतं की ज्या ज्या ठिकाणी खोदकाम होईल त्या ठिकाणी परत जर डांबरीकरण असेल तर डांबरीकरणाच्या ठिकाणी डांबरीकरण करून रस्ते पूर्ववत करण्यात यावे आणि ज्या ठिकाणी अ, काँक्रिटीकरण आहे त्या ठिकाणी ते खड्डे परत काँक्रिटीकरणात बुजवावे. पण बऱ्याचशा ठिकाणी असा प्रॉब्लेम आत्ता पावसाळ्याच्या तोंडावर येत आहे. बऱ्याचशा ठिकाणी खड्डे जसेच तसेच आहेत. आत्ता काल परवा दोन तीन ठिकाणी ॲक्सिडेंट पण झाले. तर आम्ही आत्ता सी ओ साहेबांना एक निवेदन दिलं आहे आणि सहा जूनपर्यंत जर ही खड्डे नाही बुजवली गेली तर मी स्वतः नगरपालि नगरपालिकेच्या ऑफिससमोर आमरण उपोषणासाठी बसणार आहे.